नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आताची घडीची सर्वात मोठी खुशखबर. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नव्हे तर चॅनलला सबस्क्राईब करायला बसला. आजची ही अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. राज्य कर्मचारी या सेवानिवृत्ती उपदानाच्या प्रयोजनार्थ जोडून देण्याबाबत राज्य शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक 23 सप्टेंबर 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 31 मार्च 23 नुसार दिनांक 1 नोव्हेंबर 5 रोजी व त्यानंतर राज्यातील जिल्हा परिषद तसेच मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक तसेच उच्च माध्यमिक, त्याचबरोबर अध्यापक विद्यालयातील 100% अनुदान पदावरील शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी जो परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना अथवा राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा सदस्य आहे, असे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्याचा सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्याचे कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन आणि मृत्यू उपदान आणि रुग्णता सेवानिवृत्त झालेले शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्ती वेतन आणि सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात आली आहे. त्यानुसार सदर कुटुंब निवृत्ती वेतनधारकास व रुग्णता निवृत्ती वेतनधारकास महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 तरतुदीप्रमाणे कुटुंब निवृत्ती वेतन, रुग्णता निवृत्ती वेतन लागू होईल. त्याचबरोबर 100% अनुदान शाळेतील सेवेतून निवृत्त होणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात आली आहे. सदर आदेशाच्या अनुषंगाने जे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना अथवा राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा सदस्य आहे आणि ज्यांची नियुक्ती 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी झालेली आहे, परंतु ज्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्याचे पद दिनांक 1 नोव्हेंबर 5 नंतर 100% अनुदानात आले असल्याने त्यांच्या बाबतीत आदेश निर्गमित करण्याची बाब राज्य शासनाची विचाराधीन होती. सदर शासन परिपत्रकानुसार वित्त विभाग दिनांक 30 मे 2024च्या परिपत्रकामध्ये सदर लाभ अनुज्ञ करण्याच्या बाबतीत जी सविस्तर कार्यपद्धती नमूद करण्यात आली आहे, ती कार्यपद्धती त्या नमूद अटी आणि शर्तीसह परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना तसेच राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा सदस्य असणारा राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील पूर्णवेळ शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या बाबतीत अनुसरण्यात यावे अशी नमूद करण्यात आले आहे. या अनुषंगाने वित्त विभागाकडून वेळोवेळी देण्यात येणारे आदेश व सुधारणा लागू राहतील. सदर आदेश अंमलात आणण्याबाबत आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी उचित कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.